24च्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी जळगाव मतदारसंघातून महायुतीने जे सौ स्मिताताई वाघ यांना उमेदवारी दिलेली आहे, महाराष्ट्रात महायुती घडल्यानंतर पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघातही उमेदवारी जाहीर झाल्यापासून आपण बघतो आहोत की सगळे महायुतीतील घटक पक्ष हे एक दिलाने, एक जोमाने कामकाजात लागलेले आहेत आणि हाच प्रवाह निवडणुकीपर्यंत कायम राहून आम्हाला आमचाच लीड सातत्याने आम्ही प्रत्येक लोकसभेत, मग तो जुना एरंडोल असेल किंवा आता नवीन जळगाव लोकसभा असेल, सगळ्या साही विधानसभा क्षेत्रामध्ये प्रत्येक वेळेस जास्तीत जास्त लीड पाचोरा भडगावचाच राहतो आणि आमचं टार्गेट यावेळेस तो लीड आमचा कसा क्रॉस होईल त्याच्यावर आमचा जास्त फोकस राहील. कारण की आम्ही आतापर्यंत आमचं कसं होतं, भाजप शिवसेना महायुती म्हटली जायची. आता आमच्यात राष्ट्रवादी आहे, मनसे आहे, एकलव्य आहे, रासप आहे आणि त्यामुळे आम्हाला आमचा लीड क्रॉस करण्याचा जास्त कॉन्फिडन्स नक्कीच आहे. आणि सगळे जे आता येणारे कार्यक्रम आहेत ते त्या पद्धतीने एकत्रितरित्याच पार पडतील असा आम्हाला ठाम विश्वास आहे.